दौंडची उमेदवारी पक्षातच राहील, निवडणूक तयारीला लागा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाच्या पक्षश्रेष्ठींच्या या आदेशाच्या अनुषंगाने दिनांक 22/9/2024 रोजी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक दौंड येथील पवार पॅलेस येथे पार पडली. गेली अनेक दिवस दौंड तालुक्यातील उमेदवारीबाबत उलटसुलट चर्चांना पूर्णविराम देत दौंड विधानसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी एकत्रित कामाला लागा असा जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे बापू यांच्या सूचनेनुसार वरिष्ठांचा आदेश आल्यानंतर ही बैठक पार पडली. या बैठकीत तालुक्यातील प्रत्येक गावात संपर्क अभियान राबवायचे व समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचायचे. या अभियानाची सुरुवात पारगाव पंचायत समिती गणातून दिनांक 24/9/2024 रोजी सुरू होत असून या अभियानाचा समारोप दौंड शहर येथे होणार आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीतील शिवसेना जिल्हाप्रमुख शरदराव सूर्यवंशी, उपजिल्हाप्रमुख अनिल सोनवणे, दौंड शहर प्रमुख आनंद पळसे, आपचे रवींद्र जाधव, काँग्रेसचे अध्यक्ष विठ्ठलराव खराडे, शहर अध्यक्ष हरीश ओझा, लोक जनशक्तीचे Rahul Chavan, Republican Party of India एचे प्रवीण धर्माधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे अल्पसंख्याक विभागाचे पुणे जिल्हा अध्यक्ष सोहेल भैया खान, पुणे जिल्हा उपाध्यक्ष रामभाऊ अण्णा डुले, महिला अध्यक्षा योगिनी दिवेकर, शहर अध्यक्ष सचिन गायकवाड, युवक अध्यक्ष सचिन काळभोर, प्रदेश सरचिटणीस अजित शितोळे, सोशल मीडिया अध्यक्ष चैतन्य पाटोळे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारचे इच्छुक 5 उमेदवार आप्पासाहेब पवार, नामदेव ताकवणे, डॉक्टर भरत खळदकर, डॉक्टर वंदना मोहिते, दिग्विजय जेथे आदी उपस्थित होते.